मस्तक आहे पायावरी सर्व वारकरी संतांच्या मी आज आपणासमोर आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि जगात असणाऱ्या मराठी माणसांना सांगू इच्छितो कि तेराव्या शतकापासून संत ज्ञानदेव नामदेव एकनाथ तुकाराम आणि इतर सर्व संतांनी मिळून जे मानवतावादी साहित्य समाजाला दिलेलं आहे त्या साहित्याच्यासाठी वारकरी संप्रदायाच्या पायिक मंडळीने एकत्र येऊन वारकरी साहित्य परिषद स्थापन करून गेली तेरा वर्षे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचं व्यासपीठ चालवलेलं आहे पहिलं नाशिकमधून सुरुवात झाली आणि आज तेरा व शिर्डीमध्ये आम्ही घेतोय शिर्डी हेच माझे पंढरपूर किंवा विठू पाटील त्याचे नाव गा पंढरपूर त्याचे गाव गा असं सांगणाऱ्या साईबाबांच्या नगरीत संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाच्या पायकांना निक यांना निमंत्रित करून आम्ही बावीस आणि तेवीस मार्च रोजी सकाळी भव्य असा दिंडी सोहळा करत आहोत त्याच्यानंतर उद्घाटन समारंभ होईल या सर्व कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष महाराष्ट्राचे मंत्री महोदय आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील आहेत त्याच पद्धतीनं परिसंवादामध्ये विविध क्षेत्रातले अभ्यासक पत्रकार अधिकारी असे मोठे विचारवंत तिथे येणार आहेत त्याच पद्धतीनं फडपरंपरेतील कीर्तनकार प्रवचनकार भारुडकार आहेत त्याच पद्धतीनं महिलांचा हरिपाठ दररोज संध्याकाळी त्या दिवशी मोठ्या प्रमाणात होईल आणि शिर्डी एक अगदी खऱ्या अर्थानं पंढरपूर होईल असे बावी हे बावीस आणि तेवीस मार्चचे दोन दिवसाचे कार्यक्रम आहेत सात ते आठ विविध खात्याचे मंत्री महोदय यासाठी येणार आहेत त्यामध्ये सामाजिक न्याय मराठी भाषा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री आम्ही लवकरच आपल्याला कळवू आणि मी आणि आमच्या संघटनेचे सचिव डॉक्टर सदानंद मोरे सर आणि सर्व आमचे विश्वस्त त्यांनी मिळून जगद्गुरु तुकोबारा यांचे वंशज आणि फड फडकरी दिंडीकरी समाज संघटनेचे अध्यक्ष हरिभक्त पारायण संजय महाराज देहूकर यांना संमेलनाध्यक्ष म्हणून घोषित केलेला आहे आणि हा कार्यक्रमाला नगर जिल्ह्यातील नाशिक जिल्ह्यातील औरंगाबाद जिल्ह्यातील आणि पुणे जिल्ह्यातील ज्या पालघर ठाणे जिल्ह्यातील धुळे नंदुरबार जिल्ह्यातील जास्तीत जास्त दिंड्यांनी सहभागी व्हावं असंही मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो आणि शिर्डीचे पत्रकार बांधव आणि शिर्डीच्या मंडळींनी विखे पाटलांनी जसं आम्हाला राज्याश्रय दिला तसं सर्वांनी राज्याश्रय देऊन आम्हाला समजून घेऊन हा एक स्तुती उपक्रम एक साहित्य सम साहित्याची गरज आहे संतांच्या समाज म्हणून दुरुस्त करण्यासाठी त्याच्या पाठीशीराव्या अशी प्रार्थना करतो रामकृष्ण हरी